नमस्कार मंडळी, मी छाया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर शॉर्ट व्हिडिओला सगळे भरभरून प्रेम देतात आणि सगळेजण म्हणतात की ताई शेतात काय काम चालू आहे. तर आमची खुरपणी चालू आहे. हे पा सरकीचं कपाशी लावतो आम्ही, सरकी लावतो. आमच्या इकडे भरपूर प्रमाणात कपाशी लावतात. तर इतके छान मस्त आहे, पण काय करा पाऊसच नाही. तर हे पा आम्ही खुरपितो आणि हे पा मी आत्ता शॉर्ट व्हिडिओ बनवला याचा, पण मी याच्यामध्ये पण दाखवते. हे हातात धरते मी. तर हे पहा लाजाळूचं झाड, आत्ता शॉर्ट व्हिडिओ केला मी याचा, नाहीतर पूर्ण दाखवलं असतं तुम्हाला हे कसं लाजतंय. आता हे एकदम सगळं एका जाग्यावर चिटकून बसलंय. <laughs> तुम्ही पाहिलेलं असेल हे झाड बऱ्याच जणांनी. चला तर आता आम्हाला जेवायचं, पण मला चला व्हिडिओ करूया. हे पहा आमची सरकी कशी आहे बरं. तुरी पण सरकी पण इकडची पट्टी खुरपिली, आता इकडे इकडं आलोय. आमच्या आत्या खुरपतात, मागं आहे. चला आता जेवण करायचे. तर जेवणाचा व्हिडिओ पण आज तुमच्यासोबत शेअर करते. मला मोठ्या व्हिडिओमध्ये शेअर करावा. आणि जिथं नवीन जागा वावर काढलं ना तर तिथे छान अशी सरकी आहे आणि जिथं हमेशा असती तशीच आहे. चला पाऊस नाही काय करता. चला आजचं दुपारचं जेवण मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. कसं वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज गणू पण शेतात आला. तर गणूला दुपारून सुट्टी असल्यामुळे गणू शेतात येतो, कारण घरी ना खूप हिंडतो, त्यामुळे शेतात आणलेला बरा. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये काय काय आहे चला तर पाहू. तुम्हाला खूप आवडतं आजचं दुपारचं जेवण. आत्या, गणू, मी सगळेच आहेत. तर आज मी पापडाची चटणी बनवून आणली होती, त्यासोबतच त्या दिवशी बनवलेले बेसन लाडू बनवले होते, लाईव्ह बनवले होते बरं हे बेसन लाडू. आणि शेतामध्ये खाण्यात भरपूर भारी लागतात, त्यामुळे शेतामध्ये घेऊन येत असतो. आणि या पापडाची चटणीची रेसिपी पण अपलोड केलेली आहे. बऱ्याच ताईने मला विचारलं होते की ताई रेसिपी अपलोड करा. मटकीची भाजी आहे. चला एवढाच व्हिडिओ बनवला मी, चपाती, मटकीची भाजी आणि लाडू आणि पापडाची चटणी. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना नक्कीच दुसरा पण व्हिडिओ बनवेल. तर मला सांगा बनवू की नको हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.